ब्रेकनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे आणि आता बातमी येते समोर विरारमधून. विरारमध्ये तीन मद्यधुंद तरुणींनी राडा घातला. विरार पश्चिमेकडील एका रेस्ट्रो बारमध्ये तीन तरुणी मद्यधुंद अवस्थेत राडा करत असल्याची माहिती अर्नाळा पोलिसांना मिळाली. त्यानुसार ते घटनास्थळी दाखल झाले तर रस्त्यावर या तरुणी राडा करत असल्याचं त्यांच्या निदर्शनास आलं. समजवायला गेले असता त्या तरुणींपैकी एकीने पोलीस अधिकाऱ्याची कॉलर पकडली आहे, तर महिला पोलीस कॉन्स्टेबलच्या हाताचा चावाही घेतलाय. या सर्व घटनेनंतर तिन्ही तरुणींविरोधात अर्नाळा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय, तर त्यांना अटक देखील करण्यात आली आहे.
तीन मद्यपी तरुणी गोंधळ घालतात असा आपल्याला एक पोलिसांना कॉल आला होता. त्यावरून आपण त्या ठिकाणी पोलीस अंमलदारांकरवी, ऑफिसरकरवी मदत पुरवली असता त्या महिलांनी मद्याच्या नशेमध्ये पोलिसांवर देखील आरेरावी करून त्यांनी अजिबात न ऐकता गोंधळ घातला. आपल्या पोलिसांवर हात उचललेला आहे. आपल्या पोलिसांची कॉलर पकडणे वगैरे असे प्रकार केलेले आहेत. त्यामुळे त्यांच्यावर आपण तीन तरुणींवरती गुन्हा दाखल केलेला आहे.